देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्याने हात घ्यावे, असे हे तुषारजी अडसुळे उद्योगपती ते जे व्यवसाय करतात त्यांचा ते त्या व्यवसायात उदरनिर्वाह करतात आणि त्याचबरोबर इतरांचाही उदरनिर्वाह कसा होईल याचा विचार करतात आणि ते त्यांच्या परीनं आपल्या उद्योगामध्ये त्यांना कामावरती सामील करून घेतात. म्हणून त्यांचा हा जो गुण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याने घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, हात घ्यावे, हात घ्यावे म्हणजे नक्की काय, तर जे ते जे उद्योग करतात त्या उद्योगामध्ये जे कामगार लागतात, जे कामगारांना ते पगार देतात, त्याच्यावर त्यांचं घर चालतं. हा तरुणांनी आदर्श घेणं गरजेचं आहे आणि हा आदर्श घेऊन आपले उद्योग कसे वाढवतील, आपल्याला काय उद्योग पाणी करता येईल, त्यातून चार जणांना कामाला कसं लावता येईल, असा हा त्यांचा जो देण्याची प्रवृत्ती आहे त्यांची, ते प्रत्येकात वाढावी आणि युवा लोकांनी त्यांना प्रेरणास्थानी ठेवून त्याच पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांचा सल्ला घेऊन असं काय आपल्याला करता येईल का याचा विचार करावा, याचा प्रयत्न करावा आणि त्यांच्यातून काय घेता येईल का हे बघावं आणि तुम्ही घेऊन त्याच्यातून काय कुणाला देता येईल का हे पाहावं. एवढंच बोलून मी इथे थांबतो.
धन्यवाद बापू. आपण या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झाला, सर्व मंडळी उपस्थित झालेला आहात, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय तुषार अडसुळे, आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाट्याला यावा, फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा, सुख तुम्हाला मिळू द्या, सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर पळावे, गुलकंद तुमच्या जीवनात व्हावा. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यानंतर केक कापण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. केक कापण्याचा कार्यक्रम होतोय. पाच मिनिटं फक्त शुभेच्छा देण्याकरिता कृपया विनंती आहे की आपण केक कापून घेऊया, यानंतर शुभेच्छा स्वीकारल्या जातील. कृपया विनंती आहे, आपण केक कापूया पहिल्यांदा. केक कापण्यासाठी त्यांचे सहकारी मित्र, घरातील मंडळी आपण ताबडतोब स्टेजवरती या. घरातील मंडळी या, पटकन या आणि त्यांचे मित्रमंडळी या. केक कापण्याचा कार्यक्रम चालू होतोय. केक कापण्याचा कार्यक्रम चालू होतोय या ठिकाणी. या पटकन या, घरातली मंडळी या, पटकन या. तुषारजी अडसुळे साहेब, जे जे हवं आहे ते ते तुम्हाला मिळू द्या, जे जे हवं आहे ते ते तुम्हाला मिळू द्या. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू द्या. शिखरे यशाची तुम्ही सर करावी, पाहता वळून मागे आमची आठवण स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू द्या, आयुष्यात तुमच्या सर्व काही सर्व काही घडू द्या. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ द्या. आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ द्या. तुमच्या इच्छा आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ द्या. आमच्या मनात एकच इच्छा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.